नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर फॉर्म भरलेला असाल आणि फॉर्म भरताना किंवा डॉक्युमेंट्स अपलोड करताना आपली काही चूक झालेली असेल, त्यामुळे आता आपल्याला परत फॉर्म भरावा लागणार का किंवा पुन्हा आपल्याला फॉर्म भरावा लागणार का, अशा प्रकारचा प्रश्न बऱ्याच जणांनी मेसेजद्वारे कमेंटद्वारे विचारलेला आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. तर मित्रो या संदर्भात चला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण फॉर्म भरलेला आहे. फॉर्म भरताना आपली काही चूक झालेली आहे किंवा डॉक्युमेंट्स अपलोड करताना आपली काही चूक झालेली आहे आणि आपण तसाच तो फॉर्म, चुकीचा फॉर्म आपण सबमिट केलेला आहे. मग आता आपल्याला फॉर्म जो आहे तो पुन्हा भरावा लागणार का, परत आपल्याला नवीन फॉर्म भरावा लागणार का? तर मित्र हो, आपल्याला नवीन फॉर्म भरण्याची गरज नाहीये, परत फॉर्म भरण्याची गरज नाहीये. पण आपण जर काही चुकीची माहिती भरलेली असेल, काही चुकीचे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी अपलोड केलेले असतील, म्हणजे आधार कार्डचा समजा एकच बाजूचा फोटो आपण अपलोड केलेला असेल, रेशन कार्डचा एकच बाजूचा फोटो अपलोड केलेला असेल किंवा अर्जदाराचं नाव लिहिताना चुकलेलं असेल, तर अशा पद्धतीच्या कुठल्या जरी आपल्या चुका झालेल्या असतील तर तो आपला फॉर्म आता सबमिट जरी तुम्ही केलेला असेल तर तो फॉर्म तुमचा त्रुटीमध्ये पडेल. त्रुटीमध्ये पडल्यानंतर तुम्हाला आता ज्या ठिकाणी पेंडिंग असं दाखवत आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्रुटीमध्ये फॉर्म जो पडलेला आहे त्या संदर्भात मेसेज आपल्याला दाखवला जाईल आणि कोणत्या कारणासाठी आपला फॉर्म त्रुटीमध्ये पडलेला आहे हे देखील सांगितलं जाईल. त्या त्रुटी आपल्याला त्यानंतर त्या ठिकाणी दुरुस्त करता येतील. त्या ठिकाणी तुम्ही जे काही चुका केलेल्या आहेत ते तुम्हाला दुरुस्त करता येतील. ज्या त्रुटी सांगितलेल्या आहेत त्या त्रुटींची तुम्हाला त्या ठिकाणी परत पूर्तता करावी लागेल आणि मगच नंतर तुम्हाला त्या ठिकाणी परत फॉर्म जो आहे तो सबमिट करता येईल. पण आता तुम्हाला नवीन किंवा परत फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही, कारण तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट झालेला आहे. सबमिट झाल्यानंतर कोड नंबरच्या समोर तुम्हाला जो एक कोड नंबर मिळालेला आहे तो तुमचा ॲप्लिकेशन नंबर देखील तुम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे त्याच ॲप्लिकेशन नंबरवरती तुम्हाला फक्त फॉर्म दुरुस्त करण्यासाठी शासनाकडून वेळ दिली जाईल, म्हणजे त्रुटीची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला शासनाकडून वेळ दिली जाईल. आता ती वेळ नेमकी कधी दिली जाईल यासाठी शासनाकडून जे काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. पण शासनाकडून वेळ दिल्यानंतरच तुम्हाला जे काही तुमची माहिती चुकीची झालेली आहे, जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही चुकीचे अपलोड केलेले आहेत त्यासाठी तुमचा जो अर्ज आहे, फॉर्म जो आहे तो त्रुटीत पडल्यानंतरच तुम्हाला त्यामध्ये बदल करता येईल आणि मगच तुम्हाला तो फॉर्म त्या ठिकाणी सबमिट करता येईल. त्यामुळे नवीन फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू नका. जो तुमचा फॉर्म भरलेला आहे तो त्रुटीत पडल्यानंतर तुम्ही त्यामध्ये दुरुस्ती करू शकता. फॉर्ममध्ये दुरुस्ती करण्यासाठी देखील अपडेशन लवकरच केलं जाईल. या संदर्भात प्रक्रिया देखील शासनाकडून सुरू आहे. आणि शक्यतो मित्रो, फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारची चूक करू नका, व्यवस्थित माहिती भरा. जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करताय ते सुस्पष्ट व्यवस्थित दिसले पाहिजेत असे डॉक्युमेंट्स अपलोड करा.
आणि फॉर्म सबमिट करताना तुम्हाला त्या ठिकाणी सर्व माहिती दाखवली जाते. ती माहिती एकदा परत एकदा व्यवस्थित चेक करून पहा, तुम्ही भरलेली माहिती, भरलेले डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत का, नसेल तर बदल करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही माहिती परत बदल करू शकता, त्यामध्ये दुरुस्ती करू शकता आणि मगच फॉर्म व्यवस्थित भरलेला असेल, डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड केलेले असतील तरच फॉर्म सबमिट करा. त्यामुळे आपण फॉर्म भरताना चुका करू नका, कारण आपला फॉर्म जो आहे तो त्रुटीमध्ये पडेल आणि त्रुटीची पूर्तता करण्यासाठी परत तुम्हाला वेळ दिला जाईल, त्यामध्ये तुमचा वेळ देखील जाणार आहे. त्यामुळे शक्यतो फॉर्म जो आहे तो न चुकता आणि सुस्पष्ट डॉक्युमेंट्स अपलोड करून भरण्याचा प्रयत्न करा. तर मित्रो, अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की फॉर्म भरताना आमची अशा प्रकारे चूक झालेली आहे, तर आम्हाला फॉर्म नवीन भरावा लागेल का, पुन्हा आम्हाला फॉर्म भरावा लागेल का? तर या संदर्भात मित्रो ही होती महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला नक्की विसरू नका. आणि या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.